भीम टायगर सेनेच्या वतीने पत्रकारांचा जाहीर सत्कार समारंभ संपन्न. सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शनिवारला पुसद या ठिकाणी शासकीय विश्रामगृह येथे भीम टायगर सेनेच्या वतीने सर्व पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ पत्रकार अखिलेश अग्रवाल हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून पुसदचे उपविभागीय अधिकारी सुहास गाडे हे होते. तसेच पोलीस स्टेशन वसंतनगरचे ठाणेदार प्रवीण नाचणकर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. पुसद पंचायत समितीचे गट विकास अधिकारी संजय राठोड तसेच पत्रकार प्राध्यापक दिनकर गुल्हाणे हे सुद्धा प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सर्वप्रथम कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रमुख पाहुणे व कार्यक्रमाचे आयोजक भीम टायगर सेनेचे जिल्हाध्यक्ष किशोर कांबळे यांच्या यांच्या हस्ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. सहा जानेवारी पत्रकार दिन आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण नावाचे वृत्तपत्र काढून समाजाला न्याय देण्याचे काम केले. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पत्रकारितेला लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, कारण पत्रकारितेमुळे समाजाला समता, स्वतंत्र, बंधुत्व, न्याय मिळतो असे आपल्या प्रास्ताविकात भीम टायगर सेनेचे विष्णू सरकटे यांनी नमूद केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे यांनी सर्व पत्रकारांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. त्यानंतर प्रमुख पाहुणे व कार्यक्रमाचे अध्यक्ष यांच्या हस्ते तसेच कार्यक्रमाचे आयोजक किशोर कांबळे, जिल्हा अध्यक्ष भीम टायगर सेना यांच्या हस्ते क्रमवार सर्व दैनिक पत्रकारांचे तसेच प्रतिनिधी पत्रकार तसेच संपादन यांना शाल व ग्रामगीता तसेच पेन व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता आयोजक किशोर कांबळे यांना दोडके, दीपक गायकवाड, जना जनार्दन झोडगे, प्रभाकर खंदारे, नारायण दोडके, मधुकर ठोके, बबन पाईकराव, राहुल झिंजारे, राजकुमार पठाडे, विनोद राठोड, गौतम खडसे, विनोद जाधव तसेच भीम टायगर सेनेचे असंख्य कार्यकर्ते यांनी परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वी केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक जनार्दन गजभिये यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक डॉक्टर सुनील खाडे यांनी मानले.
परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाऊ व ज्या ज्या महापुरुषांनी या मानवजातीच्या कल्याणाकरिता आपलं संपूर्ण आयुष्य खर्च केलं, या समस्त महामानवांना या ठिकाणी प्रथमतः मी विनम्र अभिवादन करतो. आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार आयुष्यमान अखिलेशजी अग्रवाल साहेब, या कार्यक्रमाला ज्यांची प्रमुख उपस्थिती आहे, आपल्या उपविभागाचे उपविभागीय अधिकारी गळे साहेब, नाचनकर साहेब, बी डी ओ आयुष्यमान संजय राठोडजी साहेब आणि गुल्हाने सर, व उपस्थित समस्त पत्रकार बांधव, या ठिकाणी प्रामुख्याने आज या पत्रकार दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भीम टायगर सेनेच्या वतीनं आम्ही सर्व पत्रकार बांधवांचा सत्कार घेत असतो. त्यानिमित्त आज सांगण्याचं तात्पर्य म्हणजे बाळशास्त्री जांभेकर यांनी या देशामधलं पहिलं वृत्तपत्र दर्पण नावाचं वृत्तपत्र चालू केलं आणि त्या माध्यमातून या वृत्तपत्राची एक लोकांना गोळी लागली आणि या गोळीच्या माध्यमातून खरोखरच आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून या पत्रकारीला पत्रकारितेला एक अशी एक स्थान निर्माण करून दिलं आणि अन्याय, अत्याचार या सर्व गोष्टींना वाचा फोडण्यासाठी जे अन्याय होतात, अत्या अत्याचार होतात, याकरिता हे पत्र जे आहे म्हणजे पत्रकारितेचा जे चौथा स्तंभ आहे हा आपला पूर्ण याच्यामध्ये जीव ओतून संपूर्ण समाजाला एक न्यायाचं असं हे देतो, न्याय देतो. त्या न्यायाच्या माध्यमातून दरवर्षी आपण या पत्रकार बांधवाचा पत्र म्हणजे सत्कार करत असतो. तसेच यावर्षी सुद्धा आपण या सत्काराचं आयोजन के, के, केलेलं आहे आणि समस्त भिंडना व संपूर्ण तालुक्यातून सुद्धा आम्हाला भीम टायगर सेनेच्या माध्यमातून सर्व सर्वांची साथ मिळाली, सर्वांचं सहकार्य मिळालं आणि त्या सहकार्याच्या माध्यमातून आणि आपल्या पत्रकार बांधवांच्या बातमी प्रकाशित करण्याच्या माध्यमातून सर्वांचं एक सहकार्य आम्हाला लाभत असतं. असं वर्षभर भीम टायगर सेनेच्या प्रत्येक कार्याला पत्रकार बांधवाचं सहकार्य आम्हाला लाभत असतं. त्यामुळं आम्ही हा सत्कार आयोजित केलेला आहे. तरी हा सत्कार सर्वांचा सत्कार सर सत्कार घेतल्याशिवाय कोणी इकडं तिकडं जाऊ नये अशी माझी सर्वांना कळकळीची आणि नम्रतेची विनंती आहे. इथेच माझे हे दोन शब्द संपवतो. जय भीम.